Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. संजय राऊतांना मनोरुग्णालयात दाखल करा. म्हणजे जे प्रवक्ते गजानन काळे यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना येरवडा येथील मनोरुग्ण रुग्णालयात दाखल करा अशी मागणी केली आहे. त्यासाठी गजानन काळे यांनी संजय राऊत यांचा येरवडा येथील मनोरुग्ण रुग्णालयाचा फॉर्म देखील भरलाय. यावेळी गजानन काळे यांनी उद्धव ठाकरेंची परवानगी न घेतल्यामुळे माफी देखील मागितली आहे. याबाबत गजानन काळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
शिल्लक सेनेचे विश्व प्रवक्ते आणि सामनाचे संपादक संजय उर्फ मनोरुग्ण राऊत यांची काही दिवसातली विधानं पाहता यांना मनोरुग्णालयामध्ये ऍडमिट होणं गरजेचं आहे. त्यांना कधी वाटतं आदरणीय पवार साहेब हे या देशाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत, त्यांना कधी वाटतं राहुल गांधी या देशाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. आता तर काही दिवसांपूर्वी त्यांना हा साक्षात्कार झाला की आदरणीय उद्धवजी सुद्धा पंतप्रधान पदाचे उमेदवार का असू नये. त्यांची ही सगळी विधानं ही मनोरुग्णाचे लक्षणं दिसत आहेत. त्यामुळे पुणे येरवडा येथे असलेले जे मनोरुग्णालय आहे त्याचा फॉर्म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही संजय उर्फ मनोरुग्ण राऊत यांचा ऍडमिशन फॉर्म भरलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कायम संजय उर्फ मनोरुग्ण राऊत यांची शुभचिंतक हितचिंतक राहिलेली आहे. त्यांच्यावर पूर्ण उपचार व्हावेत, त्यांनी औषधं घ्यावीत आणि लवकर बरं होऊन यावे यासाठीच हा ऍडमिशन फॉर्म आम्ही भरलेला आहे. त्याच्यासोबत काही कागदपत्र समाज माध्यमात आलेली त्यांची विधानं, चॅनल मीडियात आलेली त्यांची विधानं आणि वृत्तपत्रात आलेली कात्रण ही सोबत जोडून आम्ही त्यांना पाठवलेली आहेत. संजय राऊत साहेब, आपण आराम करा आणि लवकर बरे व्हा. गेट वेल सून राऊत साहेब.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.